धाप चित्रपट आपल्याला कसा वाटला?
आत्ता सांगितल्याप्रमाणे खरंच खूप हार्ट टचिंग मूवी आहे आणि अ, जे मॅसेज त्यांनी दिलेले आहेत, अ, जो एरिया आपण म्हणू शकतो त्यांनी कव्हर केलेला आहे, तर खूप चांगलं वाटलं मला आणि खूप भावनिक आहे मूवी, इमोशनल आहे आणि विचार करण्यासारखा आहे की आपण अ, या जगात वावरताना अ, कसं वावरतो, कुठल्या माणसाशी कसं बोलतो आणि आपल्याला काही माहीत नसतं, पण अ, खरंच विचार करण्यासारखं आहे. प्लस त्यांनी कास्टिझमबद्दल दाखवलेलं आहे, ते पण मला खूप आवडलं की आपण भेद करायला नको आहे, आपण अ, अ, जातीवरून नाही ठरवू शकत, तर माणूस फर्स्ट, त्याच्यानंतर मग ह्या बाकीच्या जे कास्ट आणि काही आलेले आहेत ते जे काहीच महत्त्वाच्या नाही आहेत माझ्या मते तरी.
धाप चित्रपटातले कोणते कोणते सीन आवडले?
मला आता बरेच क्षण आले आवडले, अख्खा मूवीच आवडला आहे मला खरं तर, पण अं, आता कसं कसं सांगायचं मी <laughs> तर अ, केत्या केत्या आणि विठ्याचे जे अ, अ, ज्यांनी घालवलेला जो वेळ होता ते मला खूप आवडले.
एखादा सीन.
त्यांचे गावातले वेगवेगळे ज्या प्रकारे केत्या त्याला सपोर्ट करतो विठ्याला, कारण विठ्याला काही कळत नाही आणि तो अ, मुका पण असतो, तर अ, ते त्यांचे घालवलेले अ, जे क्षण आहेत ते मला जास्त भावले मला.
धाप चित्रपट प्रेक्षकांनी पाहिला पाहिजे का?
नक्कीच नक्कीच बघा, तुम्हाला अ, म्हणजे काही गोष्टींवर विचार करायला लावेल मूवी आणि नक्कीच तुम्हाला आवडेल सुद्धा. आणि एकदा तुम्ही ॲक्टिंग बघा योगेश सरांची आणि इवन केत्याची पण, खूप सुंदर काम झालेलं आहे आणि नवीन काहीतरी बघायला मिळेल. तुम्ही एंटरटेन मसाला बराच काही काही बघत असता दुसरीकडे, पण वास्तविकता जी अ, म्हणतो आपण ते तुम्हाला या पिक्चरमधून बघायला मिळेल. तर प्रत्येकाला आवर्जून विनंती करते की तुम्ही एकदा नक्की बघा आणि धापला खूप चांगला प्रतिसाद द्या.
धन्यवाद.
Thank you.